आज औसा विधानसभेचे आमदार अ, हे औसा ते तुळजापूर पायी अ, यात्रा करते. त्याचं निमित्त असं आहे की महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे पुन्हा अ, मुख्यमंत्री व्हावे त्याच्यासाठी त्यांनी अ, नवस केला होता आणि तो आज नवस ते पूर्ण करतात. साहेब, काय सांगा?
काय नाही, तीन वर्षापूर्वी बोललेलं नवस आहे. त्यावेळेस माननीय उद्धवजी सरकार पूर्ण कामं आम्ही जी चौदा ते एकवीस केली होती ती थांबवण्याचा घाट घातला होता. त्यांनी सगळे कामं थांबवायची, स्थगिती द्यायची, अनेक आमची विकास कामं त्यांनी करून घेऊन गेले. वॉटर ग्रीड सारखा प्रोजेक्ट बंद पडला, जलद शिवार योजना, कोपरासारखी योजना, शेतकऱ्यांना फायदा असणाऱ्या सगळ्या योजना बंद केल्या, पावसा पण पावसा फुंकर योजना बंद पडली. ज्या काही योजना आम्ही चांगल्या चालू केल्या होत्या, इव्हन मुख्यमंत्री सहायता निधीसारखी सुद्धा योजना त्यांनी ऑलमोस्ट बंद पडली होती. त्यामुळे जे सामान्यांना स्पर्श करणाऱ्या, सामान्यांचा कल्याण करणाऱ्या योजना बंद करणार सरकार, या सरकारला सद्बुद्धी मिळावी म्हणून मी त्यावेळेस यात्रा काढली होती तीन वर्षापूर्वी. सद्बुद्धी दिली नाही मला माहित नाही. सरकार ते गेलं, सरकार आमचं आलं, कारण माझं अर्धा मातेनं ऐकलं किंवा आम्ही म्हणलं सरकार जाऊ दे, सरकार आमचं येऊ दे, आलं पण. पण त्यावेळेस माननीय देवेंद्रजींच्या ऐवजी माननीय शिंदे साहेब अर्ध घराणं ऐकलं माहिती आहे. आता घराणं पूर्ण ऐकलंय. सरकार बी आमचं आलंय, मुख्यमंत्री पण आमचे झाले, शिंदे साहेब सुद्धा माझेच आहेत, ते माझे मोठे भाऊ आहेत, त्याचा आनंदच आहे. पण माझा नवस होता देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे, तो आता पूर्ण झालाय आणि महाराष्ट्राचं कल्याण होणार आहे. महाराष्ट्राच्या ज्या काही योजना थांबल्या होत्या, विकास थांबला होता, तुम्ही बघता आता काल सह्याद्रीला बैठक झाली, त्या बैठकीमध्ये शंभर दिवसाचा रोडमॅप सांगितला साहेबांनी सगळ्या डिपार्टमेंटला करायला. त्यामुळे आता फास्ट सरकार चालणार आहे, आता महाराष्ट्र थांबणार नाही. आणि त्यामुळे आता नवस आईनं पूर्ण केलाय, आता आईनं माझं मागणं पूर्ण केलंय, आता माझा नवस होता तर चाललो आता प्रयत्न करायचं.
आपला नवस तर आता पूर्ण झालाय, परंतु काय विजन असणार आहे आपल्या लातूर जिल्ह्यासाठी अ, देवेंद्रजी मुख्यमंत्री?
नाही, लातूर जिल्ह्यासाठी तर बघा आता म्हणजे विशेष जिल्हा म्हणून नाही, संपूर्ण मराठवाडा म्हणून आम्ही फोकस करतोय. मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. तरी आता जे पश्चिम वाहिन्यातून वाहून जाणारं पाणी ते लिफ्ट करून आम्ही मराठवाड्यामध्ये आणणार आहे. त्यामुळे मराठवाड्याचं संपूर्ण कायापालट, नद्याजवळ प्रकल्प असेल किंवा उद्योग जे निर्माण करणार. आता तुम्ही बघताय संभाजीनगरची एम I D C चांगली फुलते आहे, या निमित्त मोठे मोठे उद्योग येत आहेत. लातूरलाही एम I D सीला चांगला उद्योग आलेला आहे. औसा M I D C develop होते आहे. औशालाही आम्ही एक नवीन काही कार्यक्रम आणणार आहेत, नवीन इंडस्ट्री आणणार आहेत, जेणेकरून उद्योग आणि क्षेत्र, सिंचन क्षेत्र वाढवायचा आमचा उद्देश आहे. आणि पिण्याला पाणी मराठवाड्यामध्ये टँकर लागणार नाही, पूर्ण मराठवाडा टँकर मुक्त करण्याचं आमचं स्वप्न आहे. जलद शिवारच्या माध्यमातून जी कामं प्रलंबित झालेली आहेत पुन्हा पुनर्जीवित करणे, असे अनेक प्रोग्राम आम्ही या निमित्तानं ह्या पाच वर्षात राबवणार आहात.
आई तुळजा भवानीला आपण ज्या ज्या वेळेस साकडं घातले, आपलं साकडं पूर्णच होतंय, आपला नवस अ, जो आहे तो पूर्ण होतोय. परंतु साहेब, आता अ, जे मराठवाड्यात बीडमध्ये जो प्रकार झाला त्याच्यावरती आपण सुद्धा तिथं जाऊन अ, त्या कुटुंबाला सहानुभूती दाखवलेली आहे. परंतु अ, जो आरोपी आहे त्याला पकडण्यामध्ये महाराष्ट्र सरकारचं कुठं अपयश वाटतं?
नाही, अजिबात नाही. बघा, मी विधानसभेत पण बोललोय, सभेला पण गेलोय, पुन्हा मी मीडियाला पण जागोजागी वेळोवेळी बोललोय. सरकार अतिशय स्ट्रिक्ट पावले उचलते. सरकारची ही रणनीती होती म्हणून आरोपीला शरण पण यावं लागलं. आता आरोपी काय फरार आहेत, त्यांनाही लवकर रिटर्न केलं जाईल, ते लवकर सापडतील. त्याच्या प्रॉपर्टी अटॅच केल्या चालल्या, त्याचे बँक खाते बंद केले चालले आहेत, त्याच्या बुसक्या पूर्ण आवळल्या चालल्या आहेत. ते कुठेही जाणार नाही. जमिनीत गाडले तरी कोण काढू, काही काळजी करू नका. आम्ही देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी आम्ही ताकदीनं आहोत. त्याही दिवशी होतो, आजही आहे. आणि मारेकऱ्यांना, त्या निर्घृण हत्या करणाऱ्या फाशी होईपर्यंत आम्ही त्या कुटुंबियासोबत आहोत. आणि त्यांना फाशी व्हायला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टवर हा खटला चालला पाहिजे. पूर्ण आम्ही आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत.
साहेब, शेवटचा प्रश्न, आता तरी लातूरच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे?
अगोदर म्हणजे काय
म्हणजे आता देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झालेत आणि आपण शॅडो
मिटेलच ना मग. आम्ही तुम्हाला मी काय म्हटलं, शाडो वगैरे काय नसतो, उगाच कॉमेंट्स करणारा विषय असतात.
जिल्हाभरामध्ये चर्चा तीच आहे.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतात. आम्ही आमदार आहे, मी आमदार आहे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, त्याचा मला आनंद आहे, त्याचा अभिमान आहे, तो विषय नाही. पण मी तुम्हाला पहिलं सांगितलं की फक्त लातूरपुरतं नाही, आम्ही संपूर्ण मराठवाड्याचा विचार करतोय. मराठवाड्याचा पूर्ण कायापालट करणे, पिण्याचं पाणी देणे, शेतीला पाणी देणे, सिंचन क्षेत्र वाढवणे, वाह पश्चिम वाहिन्याचा वाहून जाणारं पाणी इकडं आणणे, मीही माझ्यापुरते अनेक प्रोजेक्ट करतो मतदारसंघामध्ये. लातूर जिल्ह्याला लवकरच चांगलं पाणी मिळेल हे तुम्हाला सांगतो.
अ, आपण पाहिलं की या ठिकाणी अ, औषध औशाचे आमदार आहेत अभिमन्यू पवार यांनी अ, देवेंद्रजी फडणवीस अ, हे पुन्हा मुख्यमंत्री झाल्यामुळं नवस अ, बोलला होता आणि तो नवस आज अ, नवसपूर्तीकडे ते अ, तुळजापूरला जात आहे.